हे आपले कोंबडी वडे मस्त तळून घेऊया आता. हां, आता लावूया आपण कोंबडी वड्याचं ताट. हे आहे आपलं चिकन मसाला, चिकनची रस्सा वाटी, जवळा वाटी, सोलकडी, चटणी, आपली भाताची वाटी आणि आता ह्याच्यावर आपले जातील 5 पीस कोंबडी वडे, मालवणी वडे आणि कांदा लिंबू. ही आपली कोंबडी वडे थाळी रेडी आहे, या खायला.
मंडळी, आता कोकणात नव्हे तर आता तुम्हाला माहीममध्ये इथे कोंबडी वडे मिळतात. म्हणजे मस्त असं गरमागरम वडे ताईंनी केलेले आहेत. इकडे तुम्ही पाहू शकता चिकन आहे मस्त असं आणि हे अगदी मालवणी मसाल्यामध्ये त्यांच्या बनलेलं आहे. सोबत भरपूर आयटम आहे, ताईंनी सांगितलंच आपल्याला काय काय आहे त्याच्यामध्ये. मंडळी, ट्राय करूया कोंबडी वडे थाळी. कुठे खायचं? अहो, मी ॲड्रेस खाली दिलेलाच, येऊन ट्राय करा. तर करू आपण, ट्राय करूया मंडळी मस्त असा कोंबडी वडे आणि गरमागरम चिकन. सुपर. सोबत आपल्या इकडे जवळा मिळतो. तुमच्या भाषेमध्ये कोलिम, गोलमा, सुकट. सुपर. आणि जर सोलकढी नसेल तर कोकणी थाळी कोणती पूर्ण होणार नाही. उन्हाळ्यात सोलकढी ते पाहिजेच मंडळी. वर्थ आहे मंडळी, वर्थ, मस्ट ट्राय. ॲड्रेस खाली दिलेला आहे, या ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye, take care, see you.